Hi hello friends, so आज आम्ही निघालो टिटवाळ्याच्या गणपतीच्या दर्शनासाठी. सो सकाळीच लवकर उठून निघालो आहे. असू देत ना, लाव श्री चावी फिरव. व्हेरी गुड. चला आता श्री जा बस. हो, अशा पद्धतीने मस्तपैकी आम्ही निघालो आहे. तर खूपच धुकं असं दिसतंय. सकाळी लवकर निघालो होतो. तर क्रिसमसची सुट्टी मुलांना आत्ताच मिळाली आहे. कालपासूनच सुट्ट्या पडल्या आहेत क्रिसमसच्या. तर कुठे ना कुठे विकेंड सुरू होणार आहे प्रत्येकाचे दिवसाचे. तर अशा प्रकारे आम्ही आज टिटवाळ्याच्या गणपतीचं दर्शन करायला आम्ही निघालो आहे. तर खूपच छान वाटतं आहे सकाळीच लवकर निघाल्यामुळे. इथे श्री आणि पूजा आहे. चला मग.
निलमकरांची ही दिंडी, निलमकरांच्या दिंडीत घुसला आणि गेला आतमध्ये.
सो इथे मम्मींच्या गप्पा चालल्या आहेत, गावच्या गप्पा आहेत जत्रेतल्या, ऐकतोय आम्ही. आणि एक साईडला माझा छोटासा व्हिडिओ चालू आहे, ब्लॉग.
आधी काही गेला केला तामना केला. आता बाई म्हणतात जाऊया काय, हा जाऊया. प्राजक्ता होता पण माझ्या घरात होता.
So hi hello friends, so आज आम्ही टिटवाळ्याला गेलो होतो. मंगळवार आहे आणि शाळेला सुट्टीही पडली आहेत क्रिसमसच्या. तर वेळ होता तर म्हटलं आम्ही टिटवाळ्याच्या गणपतीच्या पाया पडून आलो सकाळी जाऊन. तर जास्त काही ब्लॉग्स करता आला नाही एवढा काही. तर लवकरात लवकर घरी यायचं होतं आणि हिच्या बाबांनाही कामाला जायचं होतं. त्यामुळे तर मी तिकडनं काही भाज्या आणल्यात, तर तुम्हाला दाखवते. मला पालेभाज्या आवडतात, तर त्यातलीच एक पालेभाजी म्हणजे पालक आणलं आहे. तर त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी आपण करू शकतो, ते सर्वांना माहिती आहे. तर त्यातलीच एक मला तिखट आंबट तिखट डाळ असते आपली, पालक करून कापून आपण त्याच्यामध्ये टाकतो, ती डाळ आपण शेअर करणार आहे मी तुम्हाला. सो मी दाखवते आता तुम्हाला. सो हे बघा, मी पालक आताच साफ केला आणि एकदम मस्त हिरवगार होतं, फ्रेश मस्तच होतं, कवळी पाण्यात एकदम छानच. आणि मग एक पालक आणि हा असा आपला मुळा घेतला, गावठी मुळा आहे. तर भाज्या भरपूर छान आल्या होत्या, बारीक मेथी वगैरे भरपूर काय काय होतं. पण मी दोनच भाज्या घेतल्या, कारण की ऑलरेडी मी आत्ताच भाजीपाला आणला होता रात्री जाऊन. तर आज मी पालकाची आपली तिखट डाळ करणार आहे. सो ती रेसिपी तुम्हाला शेअर करेन. आणि हे आपले गावठी त्यांच्या तिथे मिळाले मला, वाल मिळाले. तर मी आपले पावटे म्हणतो आपण, कोण वाल म्हणतं, तर मी तेही घेऊन आले. तर बरे पडतात कधीतरी असं वांगं बटाट्यामध्ये वगैरे घालायला वगैरे किंवा ह्याची भाजी वगैरे करायला अशी. तर आज आपण पालकाची तिखट डाळ करणार आहोत, आंबट तिखट अशी मस्तपैकी चटपटीत डाळ असते, ती मला खूप आवडते. या सीझनमध्ये मला हे पालक खूप आवडतात. तर काही ना काही करत असतो आणि पालक म्हणजे पालेभाज्या भरपूर खाव्या आता थंडीच्या ह्याच्यामध्ये. सो जितक्या होतील तेवढ्या आयर्न वगैरे भरपूर असतं भाज्या आणि मस्त फ्रेश आणि ताज्या भेटतात ह्या महिन्याभरामध्ये. सो अशा पद्धतीने आता मी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आता डाळीला सुरू करते, स्टार्ट करूया. चला मग. सो इथे पूजा बसली अभ्यासाला आहे, देवदर्शन करून आली आणि तिला अभ्यास दिला आहे. बघूया म्हटलं आता ती काय करते. पूजा कोणता अभ्यास करते गं?
कम्प्युटर.
कॉम्प्युटर एक्झाम आहे ना?
हो.
सो म्हणूनच लवकर गेलो की जेणेकरून वेळ दिवस मस्त जास्त वाढत जातो आणि मग गर्दी वगैरे भरपूर होते. आम्ही गेलो तेव्हा गर्दी नाही होती म्हणून काय जास्त व्हिडिओ पूर्ण करता आला नाही तिकडचा. तर हिची आता एक्झाम आहे <laughs> तर एक्झामचाच अभ्यास सुरू आहे तिचा एक साईडला आणि श्री झोपला आहे तोपर्यंत आपलं आवरून घेऊया. चल मग पूजा, कसं वाटलं सकाळी सकाळी दर्शन करायला?
मस्त एकदम.
मस्त ना?
थंडगार.
थंड होतं ना सगळं वातावरण. पूजाला असं आवडतंच, तेव्हा लवकर उठते, लवकर लवकर आवरते <laughs> असं. सो जस्ट टाईम बस चाललं तिच्याबरोबर माझा. तर चला तर अभ्यास करू दे तिला, आपण आपल्या जेवणाला सुरुवात करूया. आणि श्री उठला तर परत जेवण राहून जाईल. चल मग पूजा, बाय.
बाय.
सो हे आपले गावठी आहेत तांदूळ, तर गावावरनं आणले होते, तेच वापरणार आहे मी. तर हे आता मी आपले डाळ घेते, तूर डाळ आहे माझ्या डब्यामध्ये, वाटीच्या प्रमाणे मी छोट्या वाट्या आहेत माझ्या, तर मी एक वाटी आणि ही अर्धी वाटी घेते. सेमच घेणार आहे दोन्ही वाटांना. ही एक वाटी आणि ही अर्धी वाटी समप्रमाणात, आणि थोडीशी मसूर डाळ. तर मी मसूर डाळ का घेतली, कारण की कधी पण तुम्ही गोडं जेवण आपलं आपण हे डाळ भात वगैरे आपण लावतो त्याच्यामध्ये थोडीशी मसूर डाळ मिक्स करा, कारण की तुरीच्या डाळीमुळे काय काय जणांना पित्त होतं, तर ते ह्या मसूर डाळीमुळे कमी होतं. त्यामुळे थोडीशी आपली असेल तरी पण ती मिक्स करा, की मग तूर डाळ काय काय जणांना ढेकर येतं, अपचनसारखं वाटतं मूग डाळ आणि तूर डाळ मिक्स असल्यावर, तर त्याने वाटणार नाही. तर त्यात थोडीशी आता मी चणा डाळ आपली मिक्स करून घेणार आहे अजून.
तर अजूनही ही एक मी एक चणावाटी घेतली, आपली छोटी वाटीच आहे ह्याच प्रमाणाने. तर चणावाटीने छान जरा घट्ट मेनू येईल आणि पालकसुद्धा अजून टेस्टला छान लागतो. त्याच्यासाठी मी चणा डाळसुद्धा याच्यामध्येच जर भिजवाल तरी चालेल किंवा कुकरला डायरेक्ट शिजवलात तरी पण चालेल. तर थोड्या शिट्या एक दोन जास्त कराव्या लागतील आपल्याला. तर मी आता वेळ होतो आहे, लेट झाला आहे येऊन आम्हाला, तर कुकर लावायचं आहे त्यामुळे. तर मी आता डायरेक्टच घालून 2 शिट्या थोड्या जास्त करून घेईल. तर अशा पद्धतीने 4 डाळी मी मिक्स करून घेतल्यात आणि आपला पालकसुद्धा स्वच्छ धुवून मी घेतला आहे. तो मी पूर्ण घेतला नाही आहे, जसं मी आपल्या टोपल्यामध्ये दाखवलं तसं मी थोडासा काढून ठेवला आहे, कारण की मला आता डाळीसाठी एवढाच बस होईल. त्याची <laughs> एकदा पूजासाठी मला पालक पनीर करायचं आहे, ती पण रेसिपी तुम्हाला शेअर करेन. खूप सुंदर होतो पालक पनीरसुद्धा, मी घरी करते तो. तर मी आता पहिलं डाळ धुवून घेते स्वच्छ आणि कुकर लावून. आता हा पालकसुद्धा मी चिरून ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि एक टॅमॅटो टाकून घेणार आहे. सो मी हा आपला पालक चिरून घेतला आहे, तो घालून घेते आणि एक कांदा घेतला आहे आपला, एक टॅमॅटो घेतला आहे. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित कुकरच्या डब्यात लावून घेते टॅमॅटो. आलं लसूण जे आहे ते आपण फोडणीला घालणार आहोत. जर वाटलं ते ऑप्शन आहे, मी घालत नाही आहे आलं लसूण आहे, तरीसुद्धा सुंदर होईल. सो अशा पद्धतीने मी कांदा, टॅमॅटो आणि पालक चिरलेला घालून घेतला आहे. सो आता मी ह्याच्यात 3 तर कॉमनली आपण शिट्या करतोच, इथे 4 तरी किंवा 5 तरी शिट्या करेन, कारण चणा डाळ आपली अख्खी आहे त्यामुळे करावीच लागणार आहे, शिजायला हवी म्हणून. तर आपल्या भाताला काही प्रॉब्लेम होणार नाही, हे गावचे तांदूळ आहेत माझे. तर सो मी आता कुकर लावून घेते. चला मग. सो मी आता कुकर लावून घेतला आहे आणि आपला तांदूळ लावून घेते आता. सो मी कुकर लावून घेतला आहे. आता 4 ते 5 शिट्या आपण करून घेणार हाय फ्लेमवरती. सो आता होऊ देत कुकरच्या शिट्या व्यवस्थित, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते मी. सो मी आत्ताच कुकरचा डबा बाहेर काढला आहे. तर हे बघा, मी आता असं शिजवून घेतलं आहे छानपैकी. आपल्या चमच्याने घोटून घेणार आहे एकजीव करून. आणि इथे आता मी टोप गरम करून ठेवून त्याच्यामध्ये 2 तेल आपले चमचे घातले आहेत. आणि इथे मी आपलं लसूण फोडणीला घेतलं आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. जास्त काही जेनस लागणार नाही आहेत. सो पटकन असं बनवू शकते. ही माझी आवडती तिखट डाळ आहे. मी पालक जेव्हा येतात बाजारात तेव्हा माझ्याकडे हीच भाजी असते. इवन मी लाल माठ वगैरे पण घालून करते. लाल माठ म्हणा, आपलं मेथी वगैरे चिरून अशी घालायची, छान सुंदर चव येते आपल्या डाळींना. तर थोडं वेगळ्या प्रकारची टेस्ट पण मुलं खातात आवडीने. दररोज दररोज डाळ भात डाळ भात खाऊन कंटाळतात, तर अशा प्रकारे पण खाऊ शकतात. आता श्रीला पण मी हीच डाळ भात भरवणार आहे, कारण भात आपले गावठीच आहे म्हणून, आणि हीच डाळ पालकची म्हणून त्याला काही वेगळं करत नाही आता, कारण तो खातो सर्व काही.
सो मी स्टार्ट करते आता. तर तेल आपलं तापलं आहे बऱ्यापैकी, तर राई घालून घेते. सो राई जिरं घालून घेतलं आहे, छानपैकी तडतडतं आहे. तर आता मी कढीपत्ता घालते वरून आहे, लसूण, थोडंसं हिंग घालणार आहे. हिंग घालून घेतलं आहे छोटा. सो आणि ही आपली डाळ आहे, ही अशी मस्तपैकी मेळून घ्यायची. फोडणीमध्ये पण आपल्याला परतता येते चांगली म्हणा. जेवढी आपण गरम ह्याच्यात असं मिक्सअप करून घेऊ, ढवळून घेऊ, तेवढी छान होते. आणि चणा डाळ पण छान वाटते खाताना, मस्त शिजून आली आहे. सो आपला आता मालवणी मसाला आमचा घरचा, सो तो मी घालते जवळजवळ 1 चमचा. जर तुमचा मालवणी मसाला नसेल तर तुम्ही तिखट 1 चमचा आणि अर्धा चमचा आपला गरम मसाला घालू शकता. अशा प्रकारे मी आता घालून घेते. जवळजवळ 1.5 चमचा घातला आहे मी. थोडीशी हळद, सो अशा पद्धतीने मी आता घालून घेते सर्व डाळ्या. सो 1 ग्लास पाणी घेतलं आहे, आपला डबा धुवून घ्यायचा आहे म्हणून, कारण डाळ खाली चिकटलेली आहे. तर असं व्यवस्थित ढवळून घेते आणि आपल्या डाळीमध्ये घालून घेते. मला ही डाळ आवडते. पालक, मेथी, लाल माठ घालून तुम्ही ट्राय करा, जर खात नसेल तर नक्की आवडून खाल. तर ह्यात तुम्ही कोकमही घालू शकता किंवा एक चिंच छोटासा घालू शकता. मी आता चिंचच घालणार आहे. तर मला आंबट तिखट करायची आहे, कारण मला ही भातावर आंबट तिखट आणि पापड असेल भातासोबत तर खूप छान वाटते. एवढ्याच पद्धतीमध्ये आपली घट्ट, थोडंसं पाणी घालते खरं, एकदमच घट्ट आहे. खूप सुंदर होते डाळ, झटकीपट. जर तुमच्याकडे बेडकी मिरची असेल त्याचाही तडका देऊ शकता तुपामध्ये. मी नाही घातली, मला अशी पण आवडते आणि तशी तुम्ही घालू शकता. मी घालायला राहून गेलं माझ्याकडनं. तर अशा पद्धतीने आता कड येऊ देत, चवीपुरतं मीठ आता घालून घेते. सो श्री अजूनसुद्धा झोपला आहे, सकाळी लवकर उठवलं होतं तर तो त्याची झोप पूर्ण नाही झाली. तर 2 चमचे मी मीठ घालून घेतलं आहे आणि आपलं चिंच घालून घेते आता.
तर तोपर्यंत जेवण आवरून घेतलं आहे, जेवण झालं आहे. चला मग, जर आवडली असेल डाळ तर तुम्ही करून बघा आणि मला नक्की सांगा आणि प्लीज शेअर करा आणि सबस्क्रायबर करून ठेवून द्या. तर अशाच घरगुती तुम्हाला रेसिपी छोट्या मोठ्या माझ्या दाखवणार आहेत आणि छोटेसे ब्लॉग्स आहेत, तर त्याला नक्की लाईक करून ठेवून द्या. सो मी एवढंसंच थोडंसंच कोकम घेतलं आहे, कारण ह्यांना आंबट असं आवडत नाही डाळ तिखट कोकम वगैरे टाकलेली. तर थोडंसं मी माझ्यापुरती घालते की त्यांना कडून येऊ नये म्हणून. तर ती आता एवढी घालून घेते मी. सो थोडंसं पाणी मी वाढवलं आहे, मला खूपच घट्ट वाटत होती म्हणून. तर आता डाळीत घालून घेते, त्याच्यावर शिजेल तर व्यवस्थित मेनून येईल ती पण, कारण चणा डाळ असल्याकारणाने ती घट्ट होत जाणार आहे त्यामुळे. तर कारण आपल्याला कड काढून छानपैकी शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे मोठा गॅस करून ठेवला आहे मी. मीडियम गॅसवरती आता त्याला कड काढून घेईन. चला मग. सो आपली छानपैकी डाळ तयार झालेली आहे, मस्तच घट्ट झाली आहे. आता कोथिंबीर घालते. तर पूजा आली आहे माझ्या मदतीला, नेहमीप्रमाणे काहीतरी तिला करायचं असतं. घाल ना, वरून घाल व्यवस्थित. तिला काय नाही काय शिकवत असते, असं काही नाही आहे. अजून तिला काय अजून छोटं मोठं काम अजून देत नाही आहे, एकदम जमेल एवढंच देते. तर कोथिंबीर घालायला सांगितलं, घालून घे छानपैकी. मस्तपैकी अशी तिखट डाळ तयार आहे. आम्हा सर्वांना आवडते अशी डाळ. चला मग. सो कोथिंबीर घालून झालेली आहे आणि आता मी गॅसही बंद करते. गॅस बंद केला आहे आणि पूजाला जेवायला वाढते, भूक लागली आहे तिला. सकाळी काही नाश्ता करता आला नाही होता आम्हाला, तर लवकरात लवकर जाऊन घरी यायचं होतं, त्यामुळे चला जेवायला बसतो आता आम्ही.